शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या. विद्याताई, आजच अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश होताना दिसतोय. तुम्ही नेमकं या सगळ्या राजकीय घडामोडींकडे कसं बघताय?
नाही, अत्यंत धक्कादायक आणि दुःखद अशी घटना आहे. कारण शंकरराव चव्हाणांपासून अगदी काँग्रेसला जे लॉयल होते, जे चव्हाण घराणं आपण म्हणतो लॉयल होतं, त्यांनी अशा प्रकारे भाजपमध्ये प्रवेश करणं हे मतदारांना, त्यांच्या इथल्या मतदारांना खूप धक्कादायक आहे.
हम्म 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 हम्म
आणि असं कधी अपेक्षितही केलं नसेल मतदारांनी की अशोक चव्हाणांसारखा एक नेता, म्हणजे ज्यांना शंकरराव चव्हाणांचे पुत्र किंवा मुलगा म्हणून ओळखले जात होते आणि जे काँग्रेसला कायम एकनिष्ठ होते आणि काँग्रेसने ज्यांना सर्व पदं बहाल केली होती, असं नाही म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचं भाग्यही त्यांच्या नशिबी होतं, परंतु आज अशा प्रकारे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करणं आणि काल मीडियाला त्याबद्दल मीडियाने खोदून खोदून विचारलं की तुम्ही भाजपमध्ये जाणार आहात का, तर त्यांनी सरळ सरळ नकार दिला.
हम्म
अजून काही ठरलेलं नाही, परंतु आता तुम्ही बातमी देतायत की ते आता 12-12:30 वाजता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. म्हणजे याचं कारण असं आहे की त्यांनी आत्मविश्वास स्वतःचा गमावलेला आहे. नाहीतर अशोक चव्हाणांसारखा एक विचारवंत नेता ज्यांनी अशा प्रकारे एक पाऊल टाकलेलं आहे आणि त्यांच्या निश्चितच त्यांच्या मागे सुद्धा ईडी किंवा जे सुप्रियाताई आमच्या आईच म्हणतात ते काहीतरी मागे लागलेलं असणं षडाष्टक, आणि त्यामुळे त्यांना हा निर्णय घ्यायला भाग पाडला असणार भाजपने.
हम्म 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 बरं.
परंतु प्रश्न हा आहे की भाजपकडे नेते नाहीत, म्हणजे भाजपकडे जे ते सांगतात आमच्या देशातच नाही तर जगभर आमचा मोठा पक्ष आहे, तर त्यांच्याकडे सगळा कचरा आहे आणि त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीमधले नेते हे निवडून येण्यासाठी त्यांचा आधार घ्यावा लागतो.
हो हो हो
त्यांच्या कुबड्या घेतल्याशिवाय हे उभे राहू शकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे विद्याताई, धन्यवाद तुम्ही सविस्तरपणे बातचीत केलीत यासाठी.